नमस्कार. बचत गट फोडून रक्कम वाटून घेणेबाबत बँकेला अर्ज लिहिणे. आपल्या गटाला पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला गट फोडून घ्यायचा आहे व रक्कम सर्वांच्यामध्ये वाटायची असेल तर एक बँकेला अर्ज लिहावा लागतो. तो अर्ज कसा लिहायचा ते आपण पाहूया. प्रति प्रति माननीय शाखा अधिकारी सो जिल्हा मध्यवर्ती बँक. विषय बचत व व्याज वाटप करण्याबाबत. अर्जदार मोरया महिला बचत गट आणि तुमच्या गावाचं नाव त्यापुढे लिहायचं आहे, कोणत्या गावचा गट आहे तो. महोदय, वरील विषयास अनुसरून आमचा मोरया महिला बचत गटाचे खाते आपल्या बँकेत असून वीस दहा दोन हजार वीस रोजी स्थापन झाला आहे. वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी गटाला पाच वर्षे पूर्ण होत आहेत. गटातील तीस हजार रुपये आर एफ वगळता उरलेली रक्कम व व्याज सर्व महिला सदस्यांना वाटप करायची आहे. तरी सर्व महिला सदस्यांच्या खात्यावर रक्कम ट्रान्सफर करावी ही विनंती. खाली सर्व महिलांची नावे व त्यांचे अकाउंट नंबर सोबत सॉरी सोबत सोबतच त्यांच्या वाटणीला आलेली रक्कम लिहित आहे. कळावे. मोरया महिला बचत गट, त्या गटाचा शिक्का आणि अध्यक्ष सचिवची सही खाली करायची आहे. आता पुढील पानावर आपण सर्व महिलांचे अकाउंट नंबर, त्यांची नावे आणि त्यांची रक्कम लिहायची आहे. ते याप्रमाणे लिहायचं आहे. अनुक्रमांक घालायचा आहे, सदस्याचे नाव लिहायचे, अकाउंट नंबर आणि त्यांच्या वाटणीला जे काही बचतीची रक्कम येणार आहे, बचतीची रक्कम आणि व्याज हा सर्व हिशोब करून प्रत्येकाच्या नावावर समान रक्कम लिहायची आहे. आणि खाली गटाचा शिक्का आणि सही अध्यक्ष सचिवांची करायची आहे आणि हा अर्ज तुम्हाला बँकेत नेऊन द्यावयाचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यावर रक्कम ट्रान्सफर होईल.